घालू गाली रि गाई बुक कुणी औषध दिलेली अक कुणा पाप्याने लागरली देव माझ्या हिटला गाडी बुक्या हादरली तिला गाया मला सोबतच राई कुणी मोर हिटल महाग झाली मोर मोर हिटल महाग झाली बापा, oh. आई बाप ते करून कार बार दुबळ्या भरता लोटा वगैरे दार गारं hmm. बापाचा मंडळ आज जगाला सांगा आला भरता बिराचं राज लिबाशी वगाळ आई बापांनी दिलेली एक शिर बार व फाऊलीडी बाबाबाईला जो आधी ते उभी बांधायला राहू दिली उभी बांधाला राहू दिली सासरी पाटीलच्या नंका दिसत या माहेराच्या दिसत्या माहेराच्या माळीवर उभा राहून आणि हे काय माग माळी माळी मोर सोफा मोर हलकडी मोरा याची करणी थोरली आहे गिरायाची <laughs> आता झाली भावाया भाऊ जात रबल माझ म्हण माझा भाऊ जो गवरलेला बायबी दावी ना नंद फड हम्म नंद फन हम्म रुबाब दाखवणार पडवा आणि पाया पडत चागवी माझ्या बाहूज गवरीच्या हळदी कुकवान माझ व रंग येल पायाच पडवाने पाया पडन चाग येईल mm. बाऊज गवरीच्या हळद या कुकवान माझं जोड व रंग येईल बाऊज गुजरीच्या हळदी कुकवानं जोड व रंग येईल mm. बाका वाजव टाकावा जोया जो मायान अमया, जो गेली मामायान जेवढी आता पाहिजे टाकावा जो मजार गाव मराठी नाही गॅक कस आठवत आहे ना आजीला एवढं जुन आपण रेडीमेड गाणी ऐकतो ती जडबडबडत बनवलेली गाणी तर कुठं लिहिलेली नाही कुठं सापडलेलं नाही राज लुटून भे राज्य मिच पाणी तांब्या भरून दिला नाही एवढा ना आई बाप राज असतो बाप हा ते बरोबर आहे कोण देणार नाही आता आई बाप हक्काचे असतात ना या का ती मनाली इथे आहे की खरं मी काम ना माझ्या दौल चला नेत राम राम निर्या तुळशी वाईला घाली फेर्या तुळशीला फेऱ्या घालून पाणी घालावं आमची तुळस बिजी घेऊन पाणी बिगी बिगी माझी सौगड मना जात म्हणत आला पिता कोलेच्या ढिक आहे बहिणी बाईच्या तरी माझ्या भाया राधेच्या मोग येऊया कुठं ऐकायला मिळणार नाही हे कुठं पुस्तकच लिहिलं नाही तुमच्या डोक्यामधलं आम्ही ऐकत राहत आहे लाल करून ठेवले लाल या नानाने गाला घालवाय किल किलो त्याचा निळा निळाला पाखराचा गिरजा माझी बाई पुढा सोडते साखरचा पोटाबी माझी माया काय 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 भणे बाडाची पोटाबी माझी माया फोडल शीता खा आता साखर बिरायची काया हा भारी की ह्या वयात पण आजी कसं सुचतंय बोलायचं आपल्याला कालच काय झालेलं आठवत नाही पावी रे नंद का माझ्या आज राघोबाची गाडी रीत रामायाची हम्म